नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, या साहित्यावरून तुम्हाला समजलं असेल, आपल्या घरात पालकची भाजी जास्त कुणाला आवडत नसते. आता ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे आपण. आणि आपल्यासुद्धा शरीराला म्हणजे पालकची भाजी, हिरव्या भाज्या चांगल्या असतात, त्याच्यामुळे बघा तुम्ही इथे. आणि त्यातल्या त्यात मुलांना अजिबात पालकची भाजी आवडत नाही आहे, त्यामुळे इथं आज आपण Palak Puri बनवणार आहोत. ती तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मस्त तुम्ही Palak Puri दह्याबरोबर लोणच्याबरोबर खाऊ शकता, मस्त खूप छान लागते आणि तेलकटसुद्धा होणार नाही आहे. मस्त टम्म फुगणारे अशी आपण Palak Puri तयार करणार आहोत. इथे मी एक कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, 2 ग्लास गरम पाणी केलेलं आहे आणि याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. कारण मीठ टाकलं की काय होतं, आपल्या ज्या पालकचा भाजीचा हिरवा कलर आहे तो जसाच्या तसा राहतो, त्याच्यामुळे इथे आपण मीठ टाकायचं आहे. आणि ही भाजी त्याच्यात टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित स्वच्छ पालक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहे, कारण पालकच्या भाजीवरती पानांवरती माती असते, त्याच्यामुळे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. गरम पाणी, अगदी गरम, जास्तही गरम नाही आहे, नॉर्मल असं पाणी आहे. ही भाजी 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला वाफवून घ्यायची आहे अशी व्यवस्थित अशी. बघा तुम्ही, कलरसुद्धा तिचा तसाच राहायला पाहिजे. मध्ये एकदा दोनदा हलवायची आहे अशी, जेणेकरून सगळीकडून सुकेल. नंतर मी ही गार पाण्यामध्ये काढून घेतलेली आहे भाजी. त्याच्यामधून सगळं व्यवस्थित असं पाणी नितळून घ्यायचं आहे. जास्तही नाही नितळलं तरी चालेल, याचं आपल्याला पेस्टच बनवायची आहे त्याच्यामुळे. तर इकडे बघा, आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तिखट कसं आपण कमी जास्त करू शकता. इथे मी अद्रक घेतलेला आहे, लसूण थोडासा जास्त वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. जिरे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे वाटण करायचं आहे आणि याच्यात जी आपण पालक काढून घेतली होती त्याची प्युरी करून घ्यायची आहे. कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. अशा पद्धतीने हे वाटण करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण गव्हाचे पीठ घालणार आहोत. ओवा टाकलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि मी तीळसुद्धा टाकणार आहे, कारण तीळ आणि पुरी छान दिसणार आहे.
मीठ थोडंसं टाकायचं आहे अंदाजाने. हे बघा, मी म्हटलं तसं तीळ वगैरे टाकून घेतलेलं आहे. ते सगळं आपण मिक्स करायचं आहे आणि जेवढं तुम्हाला पुऱ्या बनवायच्या आहेत तेवढ्याच असं अंदाजाने तुमचं पीठ घालायचं आहे. इकडे मी याच्या अंदाजाने पीठ घेते, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि ते मी रवा घातलेला आहे थोडंसं. रवा घातल्याने काय होतं की आपली पुरी कुरकुरीत होते थोडीशी. त्याला वरून पाणी वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे, कारण ह्या ज्या प्युरी आहे त्याच्यामध्ये हे पीठ मळून होतं आहे आपलं. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे, जसं आपण पुऱ्याला मळतो तसंच घ्यायचं आहे. जर शक्यतो तुम्हाला पिठाची किंवा वरून पाण्याची गरज वाटली तर थोडंसं तुम्ही पाणी घेऊ शकता, पीठसुद्धा घेऊ शकता. पातळ झाला असेल तर पीठ घ्या आणि थोडंसं घट्ट झालं असेल तर पाण्याचा हात घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. तेल टाकून मळल्याने काय होतं की आपल्या गोळ्याला खवडं आल्यासारखं होत नाही आहे, व्यवस्थित असं पीठ मऊ असं राहतं. त्याच्यामुळे तेल लावून नेहमीचंसुद्धा पीठ तुम्ही तेल लावून मळा, खूप छान चपाती होईल. तर चला, आपलं पुरीचं पीठ रेडी आहे आणि ते असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. पळपुटाला थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही पिठातसुद्धा ही पुरी लाटू शकता, पण पिठात न लाटता जेवढं तुम्ही तेलात लाटाल तेवढा त्याचा कलर वगैरे असाच राहील आणि मस्त दिसायला मस्त दिसेल आणि खायलासुद्धा चविष्ट लागेल. जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला असं जर समजा तेलाने लाटायला नाही येत आहे तर तुम्ही पीठ हे करू शकता. तीळ आपण ऑलरेडी घातलेलं आहे, पण वरून थोडंसं जरी तीळ टाकलं की ते तसंच वरती पुरीवरती दिसेल, आतलंसुद्धा दिसेल, पण हे टाकलेलंच असतं. इकडे कढई तापत ठेवलेले आहे, तर तेल गरम झालं आहे की नाही ते चेक करायचं. थोडंसं पिठाचा गोळा टाकायचा आणि तेल आपलं गरम झालं आहे की नाही ते चेक करायचं. व्यवस्थित असं आपलं तेल गरम झालेलं असेल ना तर पटकन पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमीत कमी वेळामध्ये होतं, जास्त असा वेळ लागत नाही आहे. तुम्ही नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणाला खाऊ शकता, टिफिनलासुद्धा मुलांना देऊ शकता अशा पद्धतीने पुरी बनवून. तर एका बाजूने असं तेल हे करायचं आहे आणि फुगली की पुरी पलटायची आहे. व्यवस्थित अशी आपली तळून झालेली आहे. तर इथे अशा सगळ्या पुऱ्या अशा करून तळून घ्यायच्या आहेत.
झऱ्यानं आपण पुरी दाबली ना की मग पुरी फुगते. जास्तसुद्धा दाबू नका, नाहीतरी काय खालीच बसेल. अथाळे असे दाबायचे आहे, जास्त पण आपण तिला दाब नाही द्यायचा, नाहीतर पुरी आपल्यावरती रुसेल. त्याच्यामुळे अशा पद्धतीने. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ रहा. बाय.